मुदखेड तालुक्यातील बारड येथील स्वामी विवेकानंद शिक्षण प्रसारक मंडळ बारड संचलित स्वातंत्र्य सेनानी राजाराम बापू माध्यमिक शाळा बारड या शाळेचा मार्च दोन हजार चोवीसचा शालांत प्रमाणपत्र परीक्षेचा शाळेचा एकूण निकाल ब्याण्णव पूर्णांक पंच्याऐंशी टक्के असून स्वातंत्र्य सैनिक राजाराम बापू माध्यमिक शाळेनं उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवली आहे. संस्थेचे संचालक आणि शाळेतील शिक्षकांनी प्रत्यक्ष घरी जाऊन पालकासहित गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
विशेष प्रावीण्यामध्ये छप्पन्न विद्यार्थी, प्रथम श्रेणीमध्ये त्रेपन्न विद्यार्थी आणि द्वितीय श्रेणीमध्ये चाळीस विद्यार्थी असा एकूण एकशे अडुसष्ट विद्यार्थ्यांपैकी एकशे अठ्ठावन्न विद्यार्थी उत्तीर्ण झालेले असून शाळेतून तथा तालुक्यातून सर्वप्रथम गुण प्राप्त करणारा शिंदे सार्थक चांदू सत्त्याण्णव टक्के, द्वितीय कुमारी प्रगती जगन्नाथ चारपिलवार पंच्याण्णव पूर्णांक वीस टक्के, तृतीय कुमारी लोमटे अनुराधा गजानन चौऱ्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के. शाळेच्या या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष संजयराव देशमुख बारडकर, उपाध्यक्ष रमेशचंद्र महाजन, सचिव रामेश्वर कोरबनवाड, सहसचिव अशोक पाटील गव्हाणे आणि इतर सर्व कार्यकारी मंडळ तसंच शाळेचे मुख्याध्यापक रामकिशन सुबेवार, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीनं विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. प्रसंगी गुणवंत विद्यार्थ्यांचा संस्थेचे संचालक आणि शाळेतील शिक्षकांनी प्रत्यक्ष घरी जाऊन पालकासमेत गुणगौरव करून त्यांना भावी शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजयराव देशमुख, पंडितराव भोसले, सहशिक्षक भगवान कदम, बोळेगावकर मनोहर चेडगुलवार, शिवप्रसाद राजे गोरे, भगवान महाद्वाड अनिल आणि भोसले गजानन सर आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी Amol Tekle, N T V news Marathi, Mudkhed, जिल्हा नांदेड.